नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dharmday आयुक्तचा इन्स्पेक्टरचा 6 ते 12 तारखेदरम्यान जो पेपर होणार आहे त्यामध्ये बघा राज्यघटना आणि कलमे या एकाच विषयावरून तब्बल 10 मार्क तुम्हाला येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी एक 100 प्रश्नाचा संच केला आहे राज्यघटना आणि कलमे या विषयावर. याचा PDF तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट डाउनलोड करू शकता आपल्या टेलिग्राम चॅनलवरून, ज्याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी दिलेले आहे. त्यावर जा, त्यावर क्लिक करा आणि हे सर्व प्रश्न तुम्ही डाउनलोड करा आणि याची संध्याकाळी 1 ते 2 घंट्यात तुमची रिव्हिजन होऊन जाईल आणि तुमचे उद्या जी एक्झाम होणार आहे निरीक्षक या पदाची, त्यामध्ये 10 मार्क तुम्हाला फिक्स मिळून जाईल. आणि यापुढे देखील आपण असेच व्हिडिओ बघणार आहोत, त्यामध्ये जर तुम्ही नीट फॉलो केले तर तुमचे 10 ते 15 मार्क्स जे आहे ते कुठेच गेलेले नाही आहे. तर बघा यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना कधी अंमलात आली? तर याचे उत्तर आहे 26 जानेवारी 1950. राज्यघटनाचे जनक म्हणून कोण ओळखले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय संविधान कुठल्या देशाच्या राज्यघटनेवर आधारित आहे? तर अनेक देशांच्या राज्यघटनेवर आधारित आहे. राज्यघटनेची प्रस्तावना कोणत्या दिवशी स्वीकारली गेली? 26 नोव्हेंबर 1949. प्रश्न क्रमांक 5वा, भारतीय राज्यघटना तयार करण्यास किती दिवस लागले? तर 2 वर्ष 5 महिने आणि सुमारे 11 दिवस इतके वर्ष लागले. भारताचे राज्य कोणत्या प्रकारचे आहे? तर संघीय राज्य आहे. कलम 14 कोणत्या अधिकाराशी संबंधित आहे? तर समानतेचा अधिकार. कलम 19 अंतर्गत काय अधिकार दिले जाते? तर स्वातंत्र्याचा अधिकार. कलम 21 जे आहे ते कशाशी संबंधित आहे? तर जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार. कलम 32 कोणत्या अधिकाराशी संबंधित आहे? घटनात्मक उपायचाराचा अधिकार. तर बघा असेच प्रश्न टोटल 100 प्रश्न दिलेले आहेत, ते तुम्ही एका तासामध्ये वाचू शकता आणि उद्याच्या पेपरमध्ये या ठिकाणी तुम्ही 5 प्रश्न येणार आहे तर 10 मार्क कव्हर करू शकता.